की कालच्या त्यांच्या सगळ्या ते आपण सगळा हा त्याला तमाशाच म्हणूया. आपण काय म्हणताय माध्यम मला माहीत नाही, पण विवेकी माणसं कालचा जो झाला गेला प्रकार आहे त्याला 100% तमाशा म्हणतील. राजकीय नेतृत्वाची अपरिपक्वता कालच्या सगळ्या प्रकारातून या समाजाच्या, या देशाच्या समोर आली. नेतृत्व कसं असावं याचं भान, विवेक, संयम, आतताईपणा, विचार न करता निर्णय घेणे, या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या समाजाने पाहिल्या. आपण 1.5 कोटी लोकांचं नेतृत्व करता असं म्हणता, पण काहीही त्याच्यामध्ये दिसलं नाही. आणि त्यांनी हे स्वतः कबूल केलं, काल कबूल केलं की माझ्याकून आडमुठेपणा झाला. त्यांचे शब्द आहे स्वतःचे, आडदांडपणा झाला, कबूल केलं त्यांनी. अनेक गोष्टी मी जे आरोप केले त्यांच्यावर त्यांनी कबूल केले. मग आम्ही तुम्हाला काय इंग्रजीत सांगत होतो का आधी? तुमचा हेकेखोरपणा आहे, तुमचा आतताईपणा आहे, कबूल केलं त्यांनी. आणि काय म्हटले? मी विचार करून निर्णय घेतो. मग आम्ही काय कोणत्या पंजाबी भाषेत सांगत होतो का विचार करून निर्णय घ्या? ते विचारच करत नव्हते, हेकेखोरपणा करत होते. आणि हेच मी त्यांना वारंवार सांगत होतो, हे थांबवा. आणि काल कोटीची सभा असणारा समाज 200 लोकांवर आला आणि घेतलेला निर्णय परत येण्याची नामुष्की आपल्या सगळ्या. आणि म्हणून तुमच्यावर आज, याच्या आधी तुमच्यावर एकही नेता टीका करत नव्हता. आज कालपासून तुमच्यावर प्रचंड टीका व्हायला लागली.